चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य Railway Zone, All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व असं सांगणार आहे की विधान परिषदची निवडणूक हे 2 दिवसावरती येऊन ठेपली आणि सर्व समाजातचे लोक जे आहे ते संजूभाऊ सावकारेला पाठिंबा देत आहे. तर आपलासुद्धा कोळी समाजाने काही लोकांनी संजूभाऊ सावकारेला पाठिंबा दिला, त्याच्याबद्दल माझं म्हणणं काहीच नाही. माझं म्हणणं हे आहे की 2 महिन्यापूर्वी आपल्या समाजाचा एक कार्यकर्ता जो निष्ठावंत आहे, 35 वर्षापासून BJPमध्ये काम करतो, अश्विन सोनवणे यांना BJP ticket देणार होती, पण तिकीट दिलं नाही म्हणून कोळी समाजाने BJPवरती बहिष्कार टाकला की कोणी कोळी समाज BJPला मतदान करणार नाही. त्यावेळेला हेच लोक त्या ठिकाणी होते. माझं म्हणणं हे आहे की ह्या ठिकाणी भुसावळमध्ये मीटिंग घेता तर कोळी समाजाचा एवढा मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये का मीटिंग होत नाही? चितोळे मंगल कार्यालयामध्ये मीटिंग होते आणि त्या ठिकाणी आम्ही सुद्धा कोळी समाज या इथले राहणारे आहे. या मीटिंगला आम्हाला विचारात घेतलं का? कोळी समाजांनी विकत घेतला आहे का? यांचा काय समजतं, यांची जागीर आहे का कोळी समाजाची? संजू भाऊ सावकारेला जर पाठिंबा द्यायचा असला, तुम्ही वैयक्तिक तुमचं मत मांडा की आमच्या कोळी समाजाचा ह्या लोकांना पाठिंबा, तुमचं मत मांडा. फक्त तुमची कोणती संघटना असेल, तुमचं काय असेल ते फक्त बोला. पूर्ण समाजाचा पाठिंबा कसा काय घेतला आम्हाला विचारलं का? मी महाराष्ट्राच्या लेवलवरती उपाध्यक्ष आहे, वाल्मिक लव्य सेनेचा उपाध्यक्ष आहे आणि संजू भाऊला जर इथला पाठिंबा भेटतोच आहे तर संभार समाजाचा पाठिंबा का संजू भाऊला देत नाही? संभार समाज किती समाज आहे त्याचा, 2500 त्याचा मतदान नाही आहे आणि तुम्ही त्याला पाठिंबा देता. आता यांनी घराघरातून कोळी समाज काढायचं आश्वासन दिलेलं आहे, तर कोळी समाज 22,000पर्यंत मतदान आहे. आता मला हेच पाहायचं आहे की 22,000 मतदान हे काढून देता का संजू सावकारेला? एवढंच माझं म्हणणं आहे. जय वाल्मिक, जय आदिवासी.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.